नमस्कार, मी माधुरी शिधये. आज मी चौथं गीत सादर करीत आहे. ते अक्कलकोटच्या मनीषा जोशी यांचं लिखित आहे आणि त्यांचं संगीतबद्ध केलेलं असं हे गीत आहे. ह्या गीतातली महिला जी आहे ही करवीर वीराला म्हणजे करवीर नगरीला आली आहे आणि ती आपल्या आईला भेटायला आल्यानंतर त्या भेटीचं वर्णन करते आणि परत जाताना तिचे डोळे कसे पाणावले आहेत आणि आईचा विरह तिला सहन कसा होत नाहीये ते ती या गीतात सांगते. ऐका तर. करवीर वीराला आली माझी गाडी, करवीर वीराला आली माझी गाडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. साडीचा रंग तो असेल हिरवा, साडीचा रंग तो असेल हिरवा, बुट्टेदार पदर दिसतो बरवा, बुट्टेदार पदर दिसतो बरवा. सुगंधित फुलांनी भरते मी वाडी, सुगंधित फुलांनी भरते मी वाडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. गळ्यामध्ये घाल देवी भरघोस हार, गळ्यामध्ये घाल देवी भरघोस हार, होऊ नको देव तुला अंबे गभार, होऊ नको देव तुला अंबे गभार. कटी तुझ्या मेखला पायी ग तोरडी, कटी तुझ्या मेखला पायी ग तोरडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. परतीच्या वाटेला डोळे पाणावले, परतीच्या वाटेला डोळे पाणावले, रूप तुझे माझिया मनी ग ठसले, रूप तुझे माझिया मनी ग ठसले. विरह सावेना लेक तुझी वेडी, विरह सावेना लेक तुझी वेडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी. करवीर वीराला आली माझी गाडी, करवीर वीराला आली माझी गाडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी, अंबे तुझ्यासाठी मी आणली ग साडी.